सरका.
त्याला बोल, त्याला इथं बसावं लागणार आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
मी कॉल करू शकत नाही, माझा फोन याच्यात आहे म्हणून बोललो.
आजचे हे सारे सामने उपांत्य फेरीचे सामने आहेत.
हॅलो.
यामध्ये जिंकणारा संघ अंतिम सामन्यासाठी पात्र होणार आहे.
रिव्ह्यूज रिव्ह्यूसाठी तुम्हाला बोलवलंय. हां.
त्यामुळे प्रत्येक जण, प्रत्येक संघ अत्यंत निकराने ही लढाई लढतोय, जिंकण्यासाठी खेळतोय.
मेसेज नाही टाकला इथं ते दादानी. साईटला दादा बसलाय त्यांनी.
त्यामुळे या खेळाची उंची वाढतीये आणि क्रीडा रसिकांना एक आगळा वेगळा आनंद या ठिकाणी मिळतोय.
कोणती ही? हम्म.
हॅलो रसिको, क्रीडांगण क्रमांक एक वर महिलांचा जो सामना आहे तो सेमीफायनलचा सामना आहे. पुणे शहर विरुद्ध मुंबई शहर पश्चिम. क्रीडांगण क्रमांक तीन वर महिलांचा सेमीफायनलचा सामना मुंबई शहर पूर्व विरुद्ध मुंबई उपनगर पश्चिम. आणि क्रीडांगण क्रमांक पाच वर जो पुरुषांचा सामना आहे तो क्वार्टर फायनलचा सामना आहे, नाशिक शहर विरुद्ध मुंबई शहर पूर्व. यानंतर सेमीफायनलचे सामने होते पुरुषांचा. महिलांचा सुरू असलेला सामना सेमीफायनलचा सामना आहे.
हॅलो, पुरुष विभाग उपांत्य फेरीचा सामना पुणे ग्रामीण विरुद्ध कोल्हापूर. आपल्याला खेळण्यासाठी दुसरा पुकार. प्रेक्षकांच्या माहितीसाठी क्रीडांगण क्रमांक पाच वरचा सामना उप उपांत्य पूर्व फेरीचा आहे.
काय बोलला तो?
कुशल कबड्डी खेळाडू आणि या कबड्डी खेळातून आपलं कौशल्य दाखवल्यामुळं जे अर्जुन पुरस्कारानं सन्मानित झाले असे प्रसिद्ध कबड्डीपटू अशोक शिंदे या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचंही सर्व क्रीडा रसिकांच्या वतीनं हार्दिक स्वागत.
ज्या क्रीडा रसिकांचं आगमन या क्रीडानगरीमध्ये उशिराने झालेलं आहे त्यांच्या माहितीसाठी क्रीडांगण क्रमांक एक वर महिलांचा जो सामना सुरू आहे, मुंबई शहर विरुद्ध पुणे शहर विरुद्ध मुंबई शहर पश्चिम, हा सामना सेमीफायनलचा सामना आहे. महिलांचा सामना क्रीडांगण क्रमांक एक वर पुणे शहर विरुद्ध मुंबई शहर पश्चिम सेमीफायनलचा सामना सुरू आहे. क्रीडांगण क्रमांक तीन तीन वर मुंबई शहर पूर्व विरुद्ध मुंबई उपनगर पश्चिम हा सामना सेमीफायनलचा सुरू आहे. आणि समोर जो पुरुषांचा सामना क्रीडांगण क्रमांक पाच वर सुरू आहे, मुंबई शहर पूर्व विरुद्ध नाशिक शहर हा प्री क्वार्टर फायनलचा सामना आहे. प्री क्वार्टर फायनल सामना क्रीडांगण क्रमांक पाच वर मुंबई शहर पूर्व आणि नाशिक शहर. क्रीडा रसिको, आपणा सर्वांच्या अमूल्य अशा सहकार्याबद्दल स्पर्धेचे मुख्य आयोजक श्री संजयजी वाघुले साहेब, ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे आदरणीय अध्यक्ष श्री कृष्णा पाटील साहेब यांच्या वतीने आपणा सर्वांचं माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी क्रीडा नगरीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे आणि आपण असं सहकार्य करायचं आहे. Thank you.
मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या आजच्या अंतिम दिवसाचा हा थरार अनुभवण्यासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित असणारे अर्जुन पुरस्कारानं सन्मानित झालेले कबड्डीपटू अशोक शिंदे यांचं मनःपूर्वक स्वागत. आयोजकांच्या वतीनं ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष कृष्णाजी पाटील साहेब आपल्याला विनंती आहे, आपण अशोक शिंदे यांचं स्वागत करावं. त्याचबरोबर या स्पर्धेच्या आयोजकांचा हुरूप वाढवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित समाजसेवक गिरेनभाई पोपट आपलं देखील या मंचावर मनःपूर्वक स्वागत. पुन्हा एकदा कृष्णाजी पाटील आपल्याला विनंती आहे, आपण गिरेनभाईंचंही या ठिकाणी स्वागत करावं.
हॅलो, तिसरा आणि अंतिम पुकार, पुणे ग्रामीण विरुद्ध कोल्हापूर पुरुष विभाग. तिसरा आणि अंतिम पुकार, उपांत्य फेरीचा सामना पुरुष विभाग.
छत्रपती पुरस्काराने सन्मानित. हा आहे कबड्डीचा जोश, ही आहे तडफ कबड्डीची.
छत्रपती पुरस्कारानं सन्मानित सन्माननीय प्रशिक्षक राजेश पाडावेजी आपल्याला विनंती आहे, आपण मुख्य मंचावर यावं. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित राष्ट्रीय खेळाडू प्रशांत सुर्वे, बंगाल वॉरियर्सचे माजी कोच, त्यांचंही मनःपूर्वक स्वागत.
मध्ये ते हे आहे ना, त्याला पॉज करून टाका का?
कृष्णाजी पाटील यांना विनंती आहे, आपण प्रशांत सुर्वे राष्ट्रीय खेळाडू यांचं या मंचावर स्वागत करा.
अरे आता टाइम आउट घेतला ना, त्याला पॉज करून टाक. ते नाही घेतलं तरी चालेल. तोडून तोडून व्हिडिओ बनवले तरी चालेल, ठीक आहे.
त्याचबरोबर छत्रपती पुरस्कारानं सन्मानित प्रशिक्षक राजेश पाडावे देखील मंचावर उपस्थित आहेत. आत्ता सुरू असलेल्या महिलांच्या दोन्ही सामन्यांमध्ये राजेश पाडावे यांनी प्रशिक्षित केलेले खेळाडू खेळतायत, त्यामुळं अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचे खेळाडू घडवणारे राजेश पाडावे यांचं देखील मनःपूर्वक स्वागत.
हॅलो, पुरुष विभाग उपांत्य फेरी.
क्रीडांगण क्रमांक पाच वरती मुंबई शहर विरुद्ध नाशिक शहर असा सामना रंगतदार अवस्थेमध्ये आहे. या मैदानाजवळ प्राधिकृत छायाचित्रकारांव्यतिरिक्त आणि निवड चाचणी मंडळाव्यतिरिक्त अन्य कुणीही थांबू नये, कुणीही कार्यकर्त्यांनी थांबू नये, सगळ्यांनी मैदानाबाहेर या, कृपया सहकार्य करा. प्राधिकृत व्यक्तीच फक्त मैदानाजवळ थांबतील. कृपया सर्वांनी सहकार्य करावं अशी कळकळीची विनंती आहे.
या स्पर्धेच्या आयोजनात आणि अंमलबजावणीत सहकार्य करणारे आमचे तांत्रिक समितीचे सदस्य, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी माननीय मीनानाथ धानजी यांचंही मनःपूर्वक अभिनंदन.
मीनानाथ भांजी यांना विनंती, आपण मुख्य मंचावर यावं. नंदाताई पाटील आणि वृषालीताई वाघुले आपल्या दोघींना विनंती आहे, आपण या तांत्रिक समितीचे जे सदस्य आहेत, ज्यांचं या स्पर्धेच्या आयोजनात आणि अंमलबजावणीत मोलाचं योगदान आहे, त्यांचा सन्मान करावा. मीनानाथ भांजी यांचं मंचावर स्वागत. नंदाताई पाटील आणि वृषालीताई वाघुले यांना विनंती आहे, आपण तांत्रिक समिती सदस्य शिवछत्रपती पुरस्कार अवॉर्डी भांजी सर यांचं स्वागत करावं. त्याचबरोबर तांत्रिक समिती सदस्य सदानंद माजलकर यांचंही मनःपूर्वक धन्यवाद. माजलकरजी, आपल्याला विनंती, आपण मुख्य मंचावर यावं. शशिकांतजी राऊत तांत्रिक समिती सदस्य, आपल्यालाही विनंती आहे, कृपया आपण मंचावर यावं, आपला सन्मान स्वीकारावा. पुणे पंचमंडळ सचिव दत्तात्रय झिंजुर्डे, आपणही आमचा सन्मान स्वीकारावा अशी आपल्याला विनंती आहे. डी फोकसचे दिनेश दाळीगावकर तसंच डी फोकसचे मयूर श्रीवास्तव, आपणही हा सन्मान स्वीकारावा अशी विनंती आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाळासाहेब सानप, महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे, आपल्यालाही विनंती आहे, आपण मंचावर यावं आणि हा सन्मान स्वीकारावा. स्मित हास्यामधून एक वेगळी प्रेरणा, वेगळी ऊर्जा देणारं व्यक्तिमत्व म्हणून सुधीर मुनगंटीवार कार्यकर्त्यांमध्ये प्रसिद्ध आहेत. आज ते आवर्जून या ठिकाणी आयोजकांचा हुरूप वाढवण्यासाठी, सर्व स्वयंसेवकांना बळ देण्यासाठी आणि कबड्डी खेळाचा आनंद घेण्यासाठी इथं आवर्जून उपस्थित आहेत. सुधीर मुनगंटीवारजी, आपलं भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी क्रीडा नगरीमध्ये आयोजकांच्या वतीनं मनःपूर्वक स्वागत.
पुणे ग्रामीण कोल्हापूर वारंवार पुकार देऊन संघ मैदानात दाखल राहत नाहीयेत.
या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित सन्माननीय पवनजी कदम यांचं मनःपूर्वक स्वागत. कृष्णा पाटील साहेब आपल्याला विनंती आहे, तसंच संजयजी वाघुले साहेब आपल्याला विनंती आहे, पवन कदम यांचं आपण स्वागत करावं. त्याचबरोबर या ठिकाणी आज आवर्जून उपस्थित असणाऱ्या माजी उपमहापौर पल्लवीताई कदम यांचं देखील मनःपूर्वक स्वागत. नंदाताई पाटील आणि वृषालीताई वाघुले आपल्याला विनंती आहे, आपण पल्लवीताईंचंही स्वागत करावं. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित झालेले सन्माननीय राजेशजी मोरे साहेब यांचं देखील आयोजकांच्या वतीनं भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी क्रीडा नगरीत हार्दिक स्वागत. त्याचबरोबर सन्माननीय राजेशजी मोरे साहेब यांचं देखील या मंचावर हार्दिक स्वागत. पुन्हा एकदा संजयजी वाघुले तसंच कृष्णाजी पाटील आपल्याला विनंती आहे, आपण राजेश मोरे यांचं स्वागत करावं. त्याचबरोबर या खेळाचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित असणारे समाजसेवक गिरेनभाई पोपट उर्फ मामा आपलं देखील मनःपूर्वक स्वागत.
हॅलो, कोल्हापूर जिल्हा, आपण क्रीडांगण क्रमांक सहावर चला, सहावर कोल्हापूर जिल्हा.
आणि ज्यांच्या आगमनाने या संपूर्ण क्रीडा नगरीमध्ये एक आगळं वेगळं चैतन्य निर्माण झालं असे आमचे सुधीर मुनगंटीवारजी आपलं देखील या क्रीडा नगरीत या मुख्य मंचावर मनःपूर्वक स्वागत. संजयजी वाघुले साहेब, कृष्णाजी पाटील साहेब, नारायणजी पवार साहेब आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण सुधीर मुनगंटीवारजी यांचं स्वागत करावं.
एक अत्यंत दिलखुलास व्यक्तिमत्व, चेहऱ्यावरचं विराजमान हास्य प्रत्येक कार्यकर्त्याला एक वेगळा आनंद, वेगळं बळ देत असतं, वेगळी ऊर्जा देत असतं. अनुकूल असो किंवा प्रतिकूल, प्रत्येक परिस्थितीमध्ये सुधीर भाऊंच्या चेहऱ्यावरचं हे हास्य कधीही लोपलं नाही. हीच कार्यकर्त्यांची ऊर्जा आहे आणि हीच सुधीर भाऊंची कार्यकर्त्यांना देण आहे. सुधीर भाऊ, आपलं या मंचावर मनःपूर्वक स्वागत. मंचावर येऊन आपला सन्मान स्वीकारावा. कृष्णाजी पाटील, आपल्याला विनंती, आपण या दो, दोन्ही मान्यवरांचा सन्मान करावा. सदानंद माजलकर तसंच डॉक्टर बाळासाहेब सानप, कृष्णाजी पाटील तसंच संजयजी वाघुले दोघेही या तांत्रिक समिती सदस्यांचा, ज्यांच्यामुळे या स्पर्धा यशस्वी होण्यात आम्हाला मोलाचं सहकार्य लाभलंय, त्यांचा सन्मान करतायत.
बंद करू. येईन तो.